धक्कादायक. संगमनेरमध्ये मी अपहरण केले नाही असे लिहून आरोपीने राहत्या घरी केली आत्महत्या. मात्र अपहरण केलेला मुलगा कोठे आहे याचे उत्तर गुलदस्त्यात.
पुणे येथून बारा वर्षीय मुलाचे अपहरण करणाऱ्या आरोपीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना आज मंगळवार दि चोवीस डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास ढोलेवाडी परिसरात घडली. यात राजेश रोहिदास जंबुकर राहणार ढोलेवाडी, तालुका संगमनेर असे मयत झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. जेव्हा ही घटना घडली तेव्हा पोलीस घटनास्थळी गेल्यानंतर त्यांना व नागरिकांना दरवाजा उघडण्यासाठी वेळ लागला. तोपर्यंत राजेश जंबुकर याने अखेरचा श्वास घेतला होता. तर या तरुणाच्या खिशात एक चिठ्ठी लिहिली असून ती पोलिसांच्या हाती लागली आहे. यामधून धक्कादायक उलगडा झाला आहे. त्यात जंबुकर याने लिहिले आहे की माझा विश्वासघात झाला आहे. पीडित मुलाची आई आणि माझे प्रेम होते. आम्ही एकत्र राहत होतो. घरातील भांडी देखील माझे आहे. पीडित मुलगा हा त्याच्या आईकडे नव्हे तर वडिलांकडे राहत होता. तो वडिलांचे ऐकतो म्हणून मला मुलास घेऊन येण्याचे कोणी सांगितले होते याची चौकशी करा. माझ्यावर खोटे गुन्हे दाखल झाले आहेत. त्याची चौकशी व्हावी अशा प्रकारची चिठ्ठी मयत आरोपीने लिहिली आहे. तर या व्यतिरिक्त चिठ्ठीत अन्य व्यक्तींची नावे लिहिली असून या घटनेला आता अनैतिक संबंधाचा किनार लागला आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहे. दरम्यान काही झाले तरी शालेय विद्यार्थ्यांना अशा प्रकारे घेऊन जाणे अयोग्य आहे. त्यामुळे त्याच्या विरुद्ध काही सबळ आणि परिस्थितीजन्य पुराव्यांच्या आधारे गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र राजेश याने चिठ्ठीत लिहिले आहे की पीडित मुलाची आई आणि त्याचे प्रेम प्रकरण होते. ही दोघे गेल्या काही दिवसांपासून एकत्र राहत होते. या कारणामुळे त्याची प्रेयसी आणि तिचा नवरा यांच्यात वारंवार वाद झाले होते. त्यातून राजेश देखील केंद्रबिंदू ठरला होता. दोघांचे वाद झाल्यानंतर पीडित मुलगा हा वडिलांकडे राहत होता. त्यामुळे आईची देखील घुसमट होते होती. त्यामुळे मुलाच्या आईने राजेशला सांगितले होते की माझ्या मुलास घेऊन ये, तिच्या दबावापोटी किंवा मातृत्वापोटी मुलास आणायला गेलो अशा प्रकारचा संदेश त्याच्या चिठ्ठीतून पुढे येताना दिसतो आहे. मात्र पोलीस अद्याप त्याची चौकशी करत आहेत. मात्र या प्रकरणात माझा विश्वासघात झाला असल्याच्या भावना त्याने व्यक्त केल्या आहेत. हे असे असले तरी राजेश हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा होता. त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. त्याने त्याचा प्रेयसीवर देखील जीवघेणा हल्ला केल्याचे प्रकरण फार जुने नाही. त्यामुळे त्याचा म्हणण्यात किती तथ्य आहे हे पोलीस तपासून पाहत आहेत.